फुल स्वस्त आहे कोलंबी या वेळेस पण.
चिंबोऱ्या घेतल्या आम्ही. ते पण जाम कमी, जास्त किंमत सांगितली, नंतर कमी करून घेतल्या आणि आता सुरमई घेतली. अजून कोलंबी घेऊ की नको असा विचार करतोय. चिंबोऱ्या फक्त
सहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
Hello everyone, welcome to new vlog. So आज थोडी आमची तब्येत ओके झालेली आहे, एकदम पण क्लिअर नाही पण थोडी बऱ्यापैकी आहे. आणि आता आम्ही किती दिवसातून आज गाडीत बसलोय, बापरे. गावावरून आम्ही आलेलो नवरात्रींमध्ये, त्याच्या रातताना निकेश.
आज बसलोय, 15 दिवस झाले.
15 दिवसांनी. आणि आता आम्ही चाललोय गावाला. आणि श्रियान कशी झोपायची नाटकी करतोय आणि दुपारचीच वेळ आहे, मस्त जेवून निघलोय आम्ही. आणि श्रियानला झोप आले तर लगेच डोळे बंद केले त्याने. हा झोपलाय की नाटकी करतोय काय माहिती. नाटकी करतोय, हसतोय आकाश. आणि इतकं ऊन लागते, इतकं ऊन लागते, बापरे, जबरदस्त. ऑक्टोबरचं खतरनाक ऊन आहे आणि न्यूज ना सांगतात की पाऊस पडणार आहे. पडेल पाऊस. काल रात्री तर भरपूर पडत होता ना, म्हणजे वादळ वारा सुटलेला ना रात्री. सो आता मस्त अलिबागला चाललोय आम्ही. आणि काय आजच्या दिवसात आम्ही करणार आहोत ते तुम्ही ब्लॉग मध्ये बघणारच आहात. सो चला तर मग ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आणि आमचा ड्रायव्हर आहे झोप.
झोप आले ना, बऱ्याच दिवसातून गाडी चालवतोय, कंटाळा पण आलेला आहे.
आणि गाडी आमची आतून मस्त क्लीन आहे आणि बाहेरून इतकी खराब झाली धूळ, कारण की 15 दिवस अशीच होती बाहेर. आणि इव्हन चालू पण नव्हती केलेली गाडी. आम्ही इथे गेलेलो होतो तिरुपतीला तर पूर्ण डस्टने भरलेली होती.
आता फडका मारला आणि आलो.
बाबडी चल लवकर, चल चल लवकर, चल लवकर आतमध्ये. लड्डू आणि श्रियान बाबू, चला लवकर चला. चल, गेटची मस्ती नाही करायची, चल लवकर लवकर करायची. आपण मामा चालली सा येईल. चल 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 बाबू, माझी दुसरी नंतर खेळ. चल चल लवकर. ए बाबडी गेली, बाईक गेली, चल. <laughs> ती बघ बारीक, ती बघ ए बारीक दीदी. <laughs> चल श्रीयू, काय ते बाबू, काय चैन चैन. बाबू काय? टीव्ही टीव्ही बंद आहे आणि तो बाप्पा आहे, विटू बाप्पा आहे आपला. हा मग बाप्पा कर. ते बघ काय बाबूला काय ते बर्थडेचे गिफ्ट, बर्थडेचे गिफ्ट बाबडी, बर्थडेचे गिफ्ट. वा चैन चैन घातली, चैन घातली. ए हॅलो. आणि श्रियांना मस्त बर्थडेचं गिफ्ट सिल्वर चैन आणि तो घालतच नाहीये, त्याने काढली. नको त्याला.
नको ना.
बाबू, नको तुला हे.
बाबूला त्या.
हे नको तुला. हे बघ, हे बघ, हे बघ, हे.
घालून दे.
नाही, त्याने काढली. घाल, हा, घाल, घाल, घाल. नाही लावून देत फासा. लाव लवकर, घाल. टेन्शन नाही. नीट नीट मम्मा घालू दे, मम्माला घालू दे, दे मम्मा घालते दे. कोणी दिला पैसा बाबूला? खिशामध्ये ठेवतोस, खिशामध्ये ठेवतोस, खिशामध्ये ठेवतोस ते. तुझे पैसे तू ठेवलेस नाही खिशात? हे मम्माचे आहेत. शोधती दे मम्माला दे. मम्माच्या पर्स मध्ये ठेव, मम्माच्या बॅगेत ठेव. हा ठेव. येऊ, मम्माची बॅग इथे आहे. मम्माच्या बॅगेत ठेव. ठेव, मम्माच्या बॅगेत ठेव. बाबूचे पैसे ठेवले ना बाबूने खिशात? वा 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 वा, मस्त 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 मस्त. हा, मम्माच्या बॅगेत ठेव. हा, अले वा वा. कुठे ठेवणार? कुठे आहे मम्माच्या बॅगेच्या खण? बाबडी कुठे आहे दादा? बाबू, बाबू, दादाला आवाज दे. सोड त्याला, सोड सोड. हा, कोणाला? हा, तो बघ दादा. आणि हम्मा कुठे आहे? हम्मा गेली खाऊ खायला ना. इथे हम्माच नाहीये. तो बघ दुसरा एक दादा आला. तर दादाला आवाज दे. चल ये इकडे ये. शी आहे तिथे शी. तो बघ आला, तो बघ आला. हा ये दादा, ये दादा आहे. चल ये. हा हा, बाय बाय, ये. <laughs> हा हा हा. घरून आलोय आणि आता आलो आम्ही मच्छी मार्केटला Alibag मध्ये मच्छी घ्यायला. आम्हाला बघू आता काय मच्छी मिळते आणि काय नाही ती. संध्याकाळ झाले, काळोख पण झालाय. बघू कशी कुठे जास्त तरी कोलंबीच दिसते.
फुल स्वस्त आहे कोलंबी ह्या वेळेस पण. मागच्या वेळेस पण, ह्या वेळेस पण. 200ला वाटा एवढा एवढा वाटा पण.
लावते बघा दीदी इकडे बघ. तेव्हा आपण दुपारी आलेलो.
तेव्हा दुपारी आलेलो, तेव्हा महाग भेटली. आता स्वस्त आहे, स्वस्त आहे सगळं. आता सगळ्या मच्छ्या घेऊन जायच्या आहेत, कारण बरेच दिवस खाल्लेले नाही ना.
आणि काकीला पण पाहिजे.
काकीला पण पाहिजे. इडली डोसा खाऊन गेलेलो आहोत. हा काका, हो हो हो, डोसा डोसा. मावशीनी सुरमई महाग दिली ना?
हा.
सुरमई महाग दिली आम्हाला. चिंबोऱ्या स्वस्त भेटल्या.
चिंबोऱ्या घेतल्या आम्ही. ते पण जाम कमी, जास्त किंमत सांगितली, नंतर कमी करून घेतल्या. आणि आता सुरमई घेतली. अजून कोलंबी घेऊ की नको असा विचार करतोय.
एवढी मच्छी खाणार कधी?
तेच तर.
पातळ की जाड राहू दे.
अन्नुताईचा फोन आलेला आहे. हा, बस झाली, बस झाली पातळ तेवढी. हा हा सो 3 आयटम झालेले आहेत आता.
अन्नूला घेऊ फणसची, अन्नू काकीला चिंबोरी, कोलंबी आणि सुरमई.
3 आयटम आता खाणार कधी? 3-3 आयटम संपणार कधी आता? कारण उपवास आलेले आहेत 2 दिवस लागोपाठ. पण खाऊ, काय पण करू पण खाऊ.
कारण 8 दिवस आम्ही अजिबात नॉनव्हेज नाही खाल्लेला आहे तिरुपती पासून. तो आता मस्त खाणार. तर आता आम्ही मस्त घरी पोहोचलो. कधी 9:30, 9, 9:30 वाजता आम्ही घरी पोहोचलोय. मस्त जेवण झालं आमचा. आणि आता आम्ही येता वेळेस तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये आम्ही मस्त मच्छी आणलेली आहे. काय चिंबोडी आणली, कोलंबी आणि सुरमई. तर माझी मी कामं केलीत, म्हणजे की माझी मच्छी साफ करून ठेवलेली आहे, कोलंबी पण साफ करून ठेवलेली आहे फ्रीजमध्ये. आणि निकेशचं मोठं काम राहिलेलं आहे ते म्हणजे चिंबोरी साफ करायचं. आणि तो आता इथे करायला बसतो. सगळं आटपले जेवण वगैरे. आणि बोलते मी झोपायच्या टायमावर सगळं साफ करून ठेवणार, आता काहीच नाही करणार आहे. सो आता बघूया तो कसा करतोय तो साफ, तुम्हाला दाखवते. हा आधी असा विचार करत बसलाय. हा बघा, हे काय, हे काय?
विचार करण्याचीच वेळ आहे, कारण फ्रंटने दाखव ना.
हा थांबा, इथे बघा, इथे बघायचं काय चालू आहे.
हा,
आहेत किती चिंबोड्या? फक्त
6, 1 2 3 4 5 6 चिंबोरे आहेत आमच्या पुरते, 6 आहेत फक्त.
6च आहेत. आणि
एवढा रस्सा बनवायचा.
काय पण निकेश,
हा रस्सा, मी रस्सा केला की मी पोटभर जेवतो.
ह्याचं एकच असतं. आणि आपण ह्याच्या अगोदर कधी आणले चिंबोऱ्या?
मला आठवत नाही, बरेच दिवस झाले.
एकदाच असे काहीतरी कधीतरी 4-5 महिन्यापूर्वी आणलेलं मला वाटते, तेव्हा आपण असंच चाल.
त्याच्यावर आज आणले, कारण आज आणण्याचा कारण काय माहिती आहे, त्या दिवशी डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरने हिच्यासाठी कॅल्शियमच्या गोळ्या दिल्या.
हा
डॉक्टर बोलतो की कॅल्शियम कमी आहे, मग गोळ्या घे. तर हिने काय गोळ्या घेतल्या नाही. मग बोला आता ओरिजिनल कॅल्शियम म्हणून चिंबोऱ्या घेऊन आला. आठवणीत गेलो आणि घेऊन आलो.
आणि इतके महिने हा मजा मजा गाठ मारून ठेवलेली आपण.
आणि येताना काय झालं माहिती आहे, ती पिशवी तशीच आमची होती, गाठ मारून, वरून गाठ मारून ठेवली होती. आणि नंतर कुरकुर कुरकुर गाडीमध्ये येताना आवाज आला, बोलतो निघाल्या पिशवीतून.
मी याला बोलली आधीच, तरी आपण धरमतरला थांबलेलो, पहिलंच धरमतरला थांबलेलो असतो. हा ह्याने उतरून बघितलं, ओके बोलते ओके.
हा, तेव्हा तेव्हा ओके होत्या. आणि तिच्या माझी चला आतमध्ये.
आणि पुढे
आणि इकडे पनवेलमध्ये एंट्री केली आणि चिंबोऱ्या, 3 चिंबोऱ्या बाहेर निघाल्या. एक ड्रायव्हर सीट खाली, एक क्लिनिंग सीट खाली आणि एक तिथेच होती. मग तिथे उतरलो, ए चल खाली. आणि मग
म्हणजे जाम आवाज यायला लागला म्हणून ह्याला बोल उतर, सगळ्या बाहेर निघल्यात म्हणून
पकडल्या, परत पिशवीत टाकल्या, हात धुतले आणि मग आलो. आणि आता दांगे तोडतो त्यांचे.
भरलेले असू देत म्हणजे झालं.
ते तर भरलेले असले म्हणजे झालं.
तेच तर.
बघूया आता गाडी. हा, हे काय श्रिया, हे काय?
श्रीची मजा. श्री काकाकडून खेळता खेळता त्याला म्हटलं क्रॅब बघायला ये आणि इथे येऊन तो बसलाय.
हे काय श्रिया? ए, हे काय, हे काय?
श्री, काय आहे बाबू ते?
ह्याला काय बोलतात?
चाऊ.
काऊ उद्या, काऊ उद्या, पण ह्याला काय बोलतात?
चाऊ बोलतोय रे.
चाऊ, हा चाऊ. काय बोलतात त्याला?
येऊन बसला इथे आणि निकेश काय बोलला?
आंघोळ नाही, ह्याच्यात आंघोळ नाही करायची.
निकेश काय बोलला?
हम्मा. बोलते हम्मा आहे हा हम्मा. अरे हा हम्मा कसा श्रिया?
टक्कू इथे बघा, टक्कू.
काय ते टक्कू तिकडे बघ, तिकडे बघ.
टक्कू.
ए, त्याच्यात नाही, तिकडे बघ.
ए बाबडी.
ए, मग ती चावणारा खराब होणार का? आयफोन खराब होणार बाबूचा.
लवकर इकडे.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
शियुदी, शियुदी.
तू जा, चल जा त्या काकाकडे.
अन्न गन्न अन्न गन्न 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 कचे बाबू अन्न गन्न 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 मोया. बोल. आकाशया आले बा. कुठली कुठली लँग्वेज ही माझ्या बोलाची. हा. नाचा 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 नाचा. नाही? ओ हो हो, बास बास.
हो बस झाला, चल आता. आता काय कर, चल.
बास झाला. आणि आता वाजले किती माहिती आहेत का? रात्रीचे 1ला 5 मिनिटं आहेत. आणि ह्या पोरगाला आम्ही आता जेमतेम आणलाय काकीकडून. त्याची मस्त सेवा चालू होती. काय पाय दाबा, हात दाबा, दोघं दाबत बसली ना.
काका दाबत होता.
काका, हा, काकी झोपली, काकीला कामाला जायचं आहे. आणि आता इथे येऊन हा असा मस्ती करतोय. अन्न गन्न गन्न अन्न गन्न गन्न अन्न गन्न गन्न. हा, चल गाई करायची आता, पॅम्पूस घालायचे, चल. सो चला तर मग हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. मस्त अलिबागला गेलो आम्ही प्रसाद घेऊन आणि हा येताना मस्त मच्छी आणली आमच्यासाठी. आणि मस्त छान छोटासा ब्लॉग होता, मस्त मज्जा आली आम्हाला. जाऊन आम्ही लगेच आलो. आणि आता दिवाळी स्टार्ट होते उद्यापासून. कसं होणार आहे आमचं काय माहिती. आज थोडी आमची तब्येत म्हणजे बऱ्यापैकी आहे आज. निकेशला आता थोडा पुन्हा त्रास व्हायला लागलेला आहे. सो आज उद्याची आता होईल ते तुम्ही पुढे बघणारच आहात त्या पुढच्या ब्लॉगमध्ये. सो चला तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. आम्ही भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय एव्हरीवन. बाय कर, बाय कर लवकर. गुड नाईट बोल. बाय. <laughs> Bye bye.